शिरूर कासार सिद्धेश्वर मंदिर ह्या परिसरात मी आहे. हे बंधारा आहे शिरूरचा. शिरूरचा बंधारा. हे पूर्ण परिसर आहे सिद्धेश्वर मंदिर. महाराज राहण्याचं निवासस्थान. हे मंगल कार्यालय शिरूर कासार. पब्लिक येऊन बसत असते. पूजासाठी बरेच लोक इथे थांबत असते. रोज सकाळी सिद्धेश्वर मंदिरात येत असते. हे कळस आहे मंदिराचा. हे छोटं मंदिर आहे. शिरूर कासार जिल्हा बीड. हे परिसर आहे.